अरे हीर वंद महात्राम मुल तलामास श्री चंद्र चव्हाण आज मुख्यमंत्री साहेब शपथ घ्यायचा यायचं तो मुलगा आझाद मैदानावर ग्रामीण सैनिक हीत मागतोय न्यायाची गीत प्रधानमंत्री साहेब येत आहे तरी सुद्धा ते बोलायला तयार नाही आणि पकडायला तयार आहे आम्हाला वंदवास कारण की आम्ही जेव्हा आझाद मैदानावर जाण्याचा प्रयत्न करतो ते पाच सहा किलोमीटर पर्यंत तसं एक कोणी आता उद्या कसे आहे तसे येणार आहे वा म्हणून आम्हाला डिटेल करताय आणि आमचे पोलीस बिचारे मजबुरीने बिचारा आम्हाला पकडताय वारंवार कारण की यांचे आदेश आहे की जवान न्यायनी मागायचा आहे फीसनी मागायचा आहे म्हणून तिथं फक्त दिखावा कामा सा करायचं यांचं नाटक चालू आहे मी न्यायाची फीठ मागतोय हे बघा आमच्या देशामध्ये किती जवानांना घरी पाठवलं त्याचा आकडा सांगायचा पोलीस साहेबांना विचारायला जातो ते बोलायला तयार नाही म्हणून लिहिलं हिंदुस्थान दामर्स नेता शेतात कि तारा शिक्षण जाऊ मारा कि जाऊ मुख्यमंत्री साहेबांनाच जाऊ शकतो हे नाटक पण करा जवानांना न्याय द्या जवानांचं शोषण दावं आम्ही नोकरी का करू शकत नाही देशामध्ये किती जवानांना कोता लात मारली आकडा सांगत येतात आकडा सांगायला तयार नाही मी जेव्हा यांना विचारत जातो की आम्हाला पोलीस पकडताय आम्ही जाऊ शकत नाही अरे तुम्ही लोकशाही तुम्ही नेताय तुम्ही सांगता या आमच्या तुमची समजण्याची आणि तुम्ही लोकांना गुलाम बनवतायत तुम्ही लोकांना भेटू देत नाही आहे अरे घाबरतायत तुम्ही आमच्या लोकांना गुलाम बनवलेलं लो तुम्ही आझाद भारतामध्ये म्हणून न्यायाची भीक पाहतोय मी जयहि वंदे मात्र